जपानचा तीन दिवसांचा दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी काल मायदेशी परतले. काळ्या पैशाविरोधातली मोहीम अधिक कडक करण्याचं सूतोवाच त्यांनी या दौऱ्यात केलं. आज बेळगाव, गोवा आणि पुणे दौऱ्यातही पंतप्रधान मोदी यांनी काळ्या पैशाविरोधातली त्यांची भूमिका स्पष्ट केली. या भूमिकेवर काळ्या पैशाविरोधातल्या निर्णयांबाबत अधिक चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार विद्याविलास पाठक आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार सर, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
सर, गेले तीन चार दिवस, पाच दिवस नोटाबंदीमुळे सर्वसामान्य जनतेत जे काही वातावरण आहे, गोंधळाचं वातावरण आहे, काही त्रास आहे, काही राग आहे, काही दुःख आहे, अडचणी आहेत, तर हा जो त्रास आहे हा अजून किती दिवस चालेल?
हम्म. बरोबर. नोटाबंदी केलेला आता चार पाच दिवस झालेत. जेव्हा पंतप्रधानांनी या घोष ही घोषणा केली नोटाबंदीची, तेव्हा त्यांना कल्पना होती याचं सामान्य जनतेला त्रास होईल, म्हणून त्यांनी सुरुवातीला स्पष्ट केलं होतं याचा काही दिवस तुम्हाला त्रास होईल पण फारसा त्रास होणार नाही, तो त्रास तुम्ही सहन कराल, अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त केली होती. आणि आता जर चार पाच दिवसाचं तुम्ही हे पाहिलं असेल सगळं, तर परिस्थिती बऱ्यापैकी निवळलेली आहे. अर्थात प्रत्येकाचे प्रश्न वेगवेगळे, म्हणजे भाजीवाल्याचा प्रश्न वेगळा आहे, दूधवाल्याचा प्रश्न वेगळा आहे, कष्टकऱ्यांचे प्रश्न वेगळे आहेत, व्यापाऱ्यांचे प्रश्न वेगळे आहेत, मध्यमवर्गाचे प्रश्न वेगळे आहेत. त्यामुळे प्रत्येकाला, आणि एक गोष्ट अशी आहे की आपल्या समाजामध्ये आपण फार घाबरतो लागली. आता बँका बंद म्हटल्यानंतर मला पैसे मिळणार नाही का म्हणून सगळेजण लागले रांगेत उभ्या राहायला लागलेत. परवा दिल्लीची बातमी होती, मीठ नाही म्हणून लोक तीस तीस किलो मीठ घेऊन जायला लागलेत. ही जी प्रवृत्ती आहे माणसाची, त्याच्यामुळे मला वाटतं हा सगळ्यात जास्तीत जास्त त्रास त्याचा होतो. आणि याच्याकरता म्हणजे समजा आत्ता बँकाचं जर आपण पाहिलं तर बँकातले लोक खूप सहकार्य करतायत. म्हणजे इतके दिवस बँकातल्या लोकांना त्यांच्यावर खूप टीका व्हायची, पण या काही चार पाच दिवसात या, या चार पाच दिवसामध्ये बँकेतल्या लोकांनी जे काय काम केलेलं आहे म्हणजे त्यांना खूप त्रास झाला. सुट्टीच्या दिवशीसुद्धा कामावर यावं लागलं तरीसुद्धा, आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्यांना कामाला लावायला कामाला राहावं लागलं तरीसुद्धा त्यांनी ज्या पद्धतीने ही सगळी परिस्थिती हाताळली त्याचं खरोखर कौतुक करायला पाहिजे. लोकांनी फक्त एक पाहायला पाहिजे की मला आज किती गरज आहे. पंतप्रधानांनी सांगितलं की पन्नास दिवसात हे सगळं होईल, तुमचं सगळं तुम्हाला पैसे मिळतील, पैसे माझे आहेत, मला मिळणार आहेत, प्रामाणिकपणे मिळवले असतील तुम्हाला मिळतील, हे पंतप्रधानांनी प्रत्येक वेळेस वेळोवेळी स्पष्ट केलेलं आहे. मग माझा जर पैसा प्रामाणिकपणे मिळालेला आहे, तुम्हाला मिळणार आहे, तर मग गर्दी कशा करता करायची? आज समजा दहा लोक गेले तर मी उद्याला मी परवा उद्या किंवा परवा मी जाऊ शकेन ना. असं जर थोडंसं केलं तर मला वाटतं हा जास्त गोंधळ होणार नाही. आणि लोक खूप कोऑपरेट करतात. म्हणजे तुम्ही जर सकाळी दूध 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 घ्यायला जायला आपल्याला कुपन घ्यावं लागतं किंवा पैसे असतात, पण ते दूधवाले सुद्धा तुम्हाला कोऑपरेट करतात, तुम्हाला सहकार्य करतात. ठीक आहे, आज पैसे नाही ना, नंतर द्या, असं ते म्हणतात. पूर्वीच्या काळी उधारी असायची किराणा दुकानदारांकडे, हल्ली किराणा दुकानदार सुद्धा तुम्हाला म्हणतात ठीक आहे तुम्हाला माल घ्यायचा पण पैसे नाही ना, ही लिहून ठेवतो मी, तुम्हाला पैसा नंतर मला द्या. म्हणजे त्यांना सुद्धा वाटतं आहे आणि समर सर्वसामान्य ग्राहकाला सुद्धा जे काय वाटतं आहे की प्रत्येकाची अडचण प्रत्येकजण समजून घेऊ लागलाय. मला वाटतं युनिटी जी म्हणतात ना, एकात्मता, ती यातून निर्माण होते आहे. म्हणजे तुम्ही याच्या रांगेत जर उभा राहिलात एटीएमच्या, खूप मोठी रांग असते, पण तिथे सुद्धा लोक हल्ली या लोकांना त्रास होतो तर ठीक आहे यांना पाणी द्या असं काहीतरी करायला लागलेत.
बरोबर.
फक्त यातलं थोडंसं मला एक जाणवलं असं की राजकीय पक्ष किंवा ज्यांनी प्रबोधन करायचं असतं या लोकांचं, त्यांनी या बाबतीत फारसं काही सहकार्य केलेलं नाही.
हम्म.
म्हणजे या बाबतीत सोशल मीडियाला मी खरंच खूप धन्यवाद देईन. म्हणजे ट्विटर असो, फेसबुक असो, व्हॉट्सॲप असो, या माध्यमातून सर्वसामान्यांना हे जे काही कष्ट आहे त्यांना त्यांना काही त्रास होतोय त्याच्याबाबतीत त्यांनी पुरेपूर गाईडलाईन्स दिल्या, पुरेपूर मार्गदर्शन केलं की तुम्हाला असं असं होतं ना, ठीक असं करा, आत्ता गर्दी करू नका, याच्यानंतर तुम्हाला पैसे मिळणार आहेत. हे जे आहेत ना, हे काम जे यांनी केलं हे प्रसारमाध्यमांनी केलं असतं तर मला वाटतं खूप चांगलं झालं असतं. आणि राजकीय नेते प्रत्येक वेळेस तुम्ही पाहतात की खूप ठिकाणी असं चाललेलं असतं, त्यांचे विविध मोर्चे असतात, आंदोलन असतात, पण प्रबोधन करायचं काम कुठल्याही राजकीय पक्षाने केलं आहे असं मला वाटत नाही.
थोडक्यात ही जी आत्ता सामाजिक परिस्थिती एकूण दिसतीये याचं मूळ कारण समोरचा माणूस काय म्हणतोय हे ऐकून न घेता गोंधळ करणे, पॅनिक होणे आणि स्वतःच काहीतरी हे ठरवणे याच्यावरून.
कारण बरोबर आहे, हो, स्वतः संकट वाढवून घेणं आपलं असं प्रकार आहे तो.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि दिवसागणिक ही परिस्थिती अधिक चांगल्या निवळत चालली असं आपल्याला दिसतंय.
निवळत चालली चालली.
सर, आज जे बोललेत पंतप्रधान की शेतकऱ्यांना नोटाबंदीच्या ह्या याचा काहीही फटका बसणार नाही, त्यांनी शेतकऱ्यांना आश्वस्त केलंय.
हम्म. बरोबर, असं केलं,
इतकंच नाही तर त्यांनी कुठल्याही प्रकारे काळजी करू नका हेही सांगितलंय.
बरोबर आहे.
हे बोलताना ते आपण जर टीव्हीवर बघितलं असेल तर ते खूप भावनिक झाले होते.
हम्म. भावनिक
तर कसं काय म्हणजे
त्यांनी ही जी मोहीम सुरू केली आहे ती खरी चांगल्या उद्देशाने केली आहे. आणि आपल्या उद्देशात चांगल्या उद्देशाचा जर कोणाला फटका बसत असेल तर साहजिकच माझी जर प्रामाणिक इच्छा असेल आणि त्याचा जर दुसऱ्या त्रास होत असेल तर मला त्याचा त्रास होणारच. त्याच्यामुळे ते जास्त भावनिक झाले आणि ते म्हणाले तसं. आणि आपल्या देशाचा पाया शेतकरी असा आपण समजतो आहे तसा, आणि शेतकऱ्याला जर जास्त त्रास होत असेल ते कोणालाही सहन होत नाही, म्हणून शेतकऱ्यांना त्यांनी खास करून दिलासा दिलेला आहे. आणि तुम्ही असं बघा ना, शेतकऱ्यांकडे किती पैसे असतात असे, त्यांना आत्महत्या करायची त्यांच्यावर वेळ येते, त्यामुळे त्यांच्याकडे फार काळा पैसा असेल असं नाही, तरीसुद्धा त्यांना जो काही थोडाफार त्रास होत असेल त्यांच्यापर्यंत लोक पोहोचत आहेत त्यांचे.
सर, सामान्य शेतकरी म्हणूया, जे धन धनाढ्य शेतकरी सुद्धा आहेत, तर हे सामान्य शेतकऱ्यांसाठी.
हां, बरोबर आहे. सामान्य शेतकऱ्याची आणि कर्मचारी ज्याचा हातावर पोट आहे त्याची परिस्थिती सारखीच आहे ना, त्याला सुद्धा काही त्रास होत असेल.
हं हं. सर, आजच्या भाषणात त्यांनी असंही सांगितलं की तीस डिसेंबर नंतर अधिक कडक धोरण जाहीर करणार, भल्या भल्यांचे धाबे हे ऐकून दणाणले असतील, तर नेमका त्यांचा रोख कशाकडे आहे?
बरोबर, हो. त्याची गोष्ट अशी आहे, मला एक जाणवतं की त्यांनी जेव्हा ही घोषणा केली नोटाबंदींची तेव्हा खूप लोकांनी त्यांच्यावर टीका केली, याच्यातून काय काळा पैसा येईल, काय तुम्ही साध्य करणार, उगाच लोकांचे हाल वाढतील असं वाटत होतं. ही टीका झाली तेव्हा ज्यांच्यावर आक्रमकपणे टीका केली तेव्हा त्यांनी त्यांचा प्रामाणिक हेतू असताना त्यांनी हे सांगितलं की ठीक आहे, तुम्ही असं म्हणतात ना, माझं जे पुढचे जे प्लॅन आहेत, पुढच्या ज्या योजना आहेत त्या अशा आहेत, आणि त्यांनी त्याकरता पहिल्यापासून सुरुवात सुरुवातीपासून तयारी केलेली आहे असं मला वाटतं. म्हणजे ज्या दिवशी पहिल्या दिवशी बँका सुरू झाल्या या निर्णयानंतर त्या दिवशी एक स्पेशल विंडो तिथे तयार झाली आणि त्याचं जे काही ते ट्रान्झॅक्शन होतं त्याचं इन्कम टॅक्सकडे त्याचे सगळे नोंद व्हायला लागली. हे कशाकरता केलं असेल? त्यांना माहिती आहे की असं होणार आहे आणि यातून आपल्याला काय साध्य करायचं, तर जे काही काळा पैसा, ज्याच्याकडे जास्त पैसा आहे, ज्यांनी वाममार्गाने पैसा मिळवलेला आहे त्याला पकडायचं त्यांना. त्यामुळे हे जे सुरू केलंय,
किंवा असंही दिसतं आपल्याला की ज्यांनी आतापर्यंत कर भरलेले नाहीत, मग ते वाममार्गाने असू दे किंवा साध्या मार्गाने, सामान्य माणसांनीही या सगळ्यात आज खूप मोठ्या प्रमाणावर चारशे पन्नास
बरोबर आहे. आता पहा ना तुम्ही, त्यांनी जेव्हा म्हणजे अर्थात या ज्या अडचणी यायला लागल्या तेव्हा सरकारलाही कळायला लागली की याच्या अडचणी, मग त्यांनी मग नगरपालिकेचे कर तुम्ही यातून भरा, टोल टॅक्स यातून भरा, म्हणजे टोल टॅक्स त्यांनी रद्दच केला, पण बाकीचे बिलं तुम्ही इथून भरा, रुग्णालयामध्ये चेक द्या असं सांगितलं. आता तुम्ही जर काही बातम्या वाचल्या असतील तर नगरपालिकावर किती मोठ्या प्रमाणावर महसूल त्यांना मिळाला ना, म्हणजे काही न करता त्यांच्याकडे एवढा कर वसूल झाला तर हा फायदाच आहे ना त्याचा एक.
मिळाला आणि त्या तीन दिवसात मिळाला. सर, जाता जाता एक छोटासा प्रश्न की बेनामी मालमत्तांवर सुद्धा टाच येईल असे संकेत त्यांनी दिलेले आहेत, याबद्दल काय सांगाल?
ही या काळ्या पैशामध्ये बेनामी याच्यात जास्त पैसे गुंतवले, काळा पैसा जास्त आहे असं म्हटलं जातं आणि हे त्यांनी ओळखलं, लोकांना तेच पाहिजे होतं, म्हणून त्यांनी म्हटलं की हे जे मी प्रयत्न केलेले आहेत ई गव्हर्नन्स किंवा ई बँकिंग जे प्रकार आहेत यातून पारदर्शीपणा मला आणायचा आहे आणि त्याच्यामुळे मला जी काही माहिती मिळते तिचा मी पुरेपूर उपयोग करून हे जे कोणी आहेत त्यांना मी पकडेन आणि त्याच्याकरता इन्कम टॅक्स आणि ईडीच्या लोकांना त्यांनी कामाला लावलेलं आहे. त्यामुळे ते जे म्हणालेत की तीस डिसेंबरनंतर यातले जास्त परिणाम तुम्हाला भोगावे लागतील, ते आपल्या सामान्य माणसाला नाही, हे आता आपण सामान्य माणसं बघतोय, पण तीस डिसेंबरनंतर हे जे कोणी आहेत काळा पैसावाले, जे कोणी कर चुकवणार आहेत त्यांना हे याचा जास्त मोठा फटका बसणार आहे आणि मोदींनी सांगितले त्यामुळे ते करणारच, त्याच्यावरती खात्री बाळगायला हरकत नाही.
पाठक सर, ह्या नोटाबंदीच्या ह्या सध्याच्या ताज्या वातावरणात आपण इथे आलात आणि घेतलेला हा निर्णय योग्य प्रकारे आहे आणि त्याची चांगली अंमलबजावणी होईल असं आम्हाला तुम्ही सांगितलं, त्याबद्दल धन्यवाद.
योग्य आहे. धन्यवाद.